सर्वांना प्रणाम. प्रथम एक निवेदन, अपेक्षा. शेर माझे ऐकून तुम्हास झालेला आनंद मलाही समजला पाहिजे. शेर माझे ऐकून तुम्हास झालेला आनंद मलाही समजला पाहिजे. तुमचे कौतुक उद्गार, वाहवा आणि टाळ्यांनी हॉल दुमदुमला पाहिजे.
खूप छान सर.
एक मतला आणि दोन शेर. आपापल्या आवडीचा रंग, आपापल्या आवडीचा रंग निसंकोच घराघरात असावा. आपापल्या आवडीचा रंग निसंकोच घराघरात असावा. समाजात वावरताना मात्र, समाजात वावरताना मात्र ध्वज तिरंगा उरात असावा. ध्वज तिरंगा उरात.
खूप छान. बहुत खूब, बहुत खूब.
शेर. प्रपंच मायेपोटी होतील मतभेद, बिघडतील संवाद सूरही. प्रपंच मायेपोटी होतील मतभेद, बिघडतील संवाद सूरही. विसरून सारे, विसरून सारे, भारत मातेचा जयघोष एक सुरात असावा, एक सुरात असावा. शेर. जसा हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, जसा हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, तसे बालपण, तारुण्य, म्हातारपण. जसा हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, तसे बालपण, तारुण्य आणि म्हातारपण. आयुष्याचा प्रत्येक ऋतू, आयुष्याचा प्रत्येक ऋतू आपल्या गुणवैशिष्ट्याच्या भरात असावा, आपल्या गुणवैशिष्ट्याच्या भरात असावा. गझल घेतोय, मतला सादर करतोय. उरले न दुःख जगतीचे कोणतेही, उरले न दुःख जगतीचे कोणतेही, जे मला रडवू शकेल. उरले न दुःख जगतीचे कोणतेही, जे मला रडवू शकेल. अग्नीत जोर कुठे, अग्नीत जोर कुठे, जळून खाक राखेला पुन्हा पेटवू शकेल, पुन्हा पेटवू शकेल. हे सादर करतोय. प्रसंगाने दुरावलेले भेटतीलही योगायोगाने कधी न कधी. प्रसंगाने दुरावलेले भेटतीलही योगायोगाने कधी न कधी. योगायोगात जोर कुठे, मनाने दुरावलेल्यांना भेटवू शकेल, मनाने दुरावलेल्यांना भेटवू शकेल. शेर. समरभूमीच्या शौर्यकथा ऐकायला सुद्धा घाबरतात नामर्द.
समरभूमीच्या शौर्यकथा ऐकायला सुद्धा घाबरतात नामर्द. भयामध्ये जोर कुठे, भयामध्ये जोर कुठे, बलिदानाच्या बाशिंगाला भेडवू शकेल, बलिदानाच्या बाशिंगाला भेडवू शकेल. शेर. भूकंपात असेल ही ताकद जीवन वस्तीला स्मशानात बदलण्याची. भूकंपात असेल ही ताकद जीवन वस्तीला स्मशानात बदलण्याची. भूकंपात जोर कुठे, वीरांच्या पुनर्वसन दृढ संकल्पाला बदलू शकेल. वीरांच्या पुनर्वसन दृढ संकल्पाला बदलू शकेल. असेल गझल शेर. आतंकी कार्यवाया करतील ही बंधुत्व मंदिराचे कळसभंग. आतंकी कार्यवाया करतील ही बंधुत्व मंदिराचे कळसभंग. आतंकात जोर कुठे, मजबूत बंधुत्वाचा पाया हलवू शकेल. मजबूत बंधुत्वाचा पाया हलवू शकेल. मक्ता सादर करतोय. आमच्या आपसातले गैरसमजच, आमच्या आपसातले गैरसमजच आमच्या मैत्रीचे शत्रू सागर. आमच्या आपसातले गैरसमजच आमच्या मैत्रीचे शत्रू सागर. शत्रूत जोर कुठे आमच्या मैत्रीकडे, शत्रूत जोर कुठे आमच्या मैत्रीकडे वक्रदृष्टी वळवू शकेल, वक्रदृष्टी वळवू शकेल. धन्यवाद.
खूप छान सर. हृदय.